या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता PANKAJ PATIL, भाग 6. हे वाचून मी डायरी जोरात बंद केली आणि बेडवर बाजूला फेकून दिली. आता मला मानसीचा रागच आला. डायरीत सरळ सरळ लिहिलंय की प्राजक्ता काकू आणि गुरुप्रिया मैत्रिणी होत्या आणि ही म्हणत होती मला माहीत नाही की गुरुप्रिया कोण आहे. मी लगेचच मानसीला कॉल लावला. मी म्हणाले, मानसी, तू माझ्याशी खोटं का बोललीस? मानसी म्हणाली, काय खोटं बोलले मी? मानसी गोंधळून विचारू लागली. मी म्हणाले, तुला खरंच माहिती नव्हतं का की काकू आणि गुरुप्रिया मैत्रिणी आहेत? मानसी म्हणाली, नाही ग, खरंच नाही. मी म्हणाले, पण डायरीत एका आठवणीत तिने म्हटलं आहे की तुझी आई आणि गुरुप्रिया मैत्रिणी आहेत. मानसी म्हणाली, अगं मी वाचलं असतं तर तुला का असं बोलले असते? ज्याप्रमाणे तू डायरीचा पंचनामा केलायस त्याप्रमाणे मला वेळच नाही मिळाला कधी. घरी आईसमोर डायरी वाचू शकत नाही आणि कॉलेजमध्ये सुद्धा 3-4 वेळा काही कविता वाचायला मिळाल्या, बस. मी म्हणाले, पण तू तर म्हणाली की तुला कविता करण्याची स्फूर्ती इथूनच मिळाली. फक्त 4-5 कविता वाचून तू कविता करायला शिकलीस. मानसी म्हणाली, असं नाही आहे ग, कविता तर मी पहिल्यापासूनच करत असे, पण गुरुप्रियामुळे मला माझ्या कवितांचा दर्जा उंचावण्यात मदत झाली. तिच्या काही कविता वाचूनच मला समजू लागले की कविता कशी असायला हवी. मी म्हणाले, ते जाऊ दे, जे वाचायला हवं होतं ते तू वाचलंसच नाहीस. गुरुप्रियाने प्राजक्ता काकूंसोबतची एक भयानक आठवण लिहिली आहे. तू उद्या भेट, तुला दाखवते. एका हातात डायरी घेत मी म्हणाले. मानसी म्हणाली, फोटो पाठव ना. मी म्हणाले, बिलकुल नको, रात्री झोपणार नाहीस तू. मानसी म्हणाली, असं काय वाचलंस तू? मी म्हणाले, भेटू उद्या, चल मी ठेवतेय फोन.
तिचं पुढे काहीच न ऐकता मी फोन ठेवून दिला आणि फोन डेस्कवर ठेवला आणि दुसऱ्या हातातील ती डायरी बेडवर एका बाजूला ठेवून अंग बेडवर टाकलं आणि डोळे मिटले. डोळे मिटलेले असतानाच तशीच मी झरझर डायरींच्या आठवणीतून बाहेर आले. ती रात्र आणि आजची रात्र दोघात साम्यता होती. तेव्हा जी आतुरता मानसीला भेटण्याची होती त्याच प्रकारची आतुरता आजही होती. या आठवणीतून का कोण जाणे मला आधार मिळाला. ओढणीला पुसलेलं रक्त माझं लक्ष सारखं वेधून घेत होतं. गुरुप्रियाच्या आठवणीतला तिचा तो भयानक प्रसंग आठवून मला वाटले की ज्याप्रमाणे गुरुप्रियाने म्हातारीसमोर जे धैर्य, हुशारी आणि देवावरची श्रद्धा ठेवून त्या विचित्र परिस्थितीवर मात केली, तसंच मीही न घाबरता त्या स्वप्नातल्या आणि आता समोर दिसणाऱ्या मुलीला सामोरं जायचं ठरवलं. मानसी आणि गुरुप्रियाची डायरी तसेच गुरुप्रियासोबत झालेला तो प्रसंग कदाचित देवाने माझे मनोधैर्य वाढवण्यासाठीच आठवून दिला असावा. माझ्या मनी मी जरी ठरवले असले की मी घाबरणार नाही, तरी थोडीफार धाकधूक मनात होतीच. मी देवाला सतत सांगत होते की ती मुलगी मला पुन्हा दिसू नये. मी सकाळचीच वाट पाहू लागले, कारण सकाळ होताच मी याच गावात असलेल्या माझ्या मावशीने बांधलेल्या साईबाबांच्या मंदिरात जाणार होते. एकदा दोनदा याआधीही मी मंदिरात गेले होते, जेव्हा मी 10-11 वर्षांची असेन. मंदिरामागेच मोठं कडुनिंबाचं झाड होतं. मंदिराच्या गाभाऱ्यात जशी साईबाबांची बैठी मूर्ती असते तशीच संगमरवरीची मूर्ती होती. या गाभाऱ्यात बसल्यावर एक वेगळ्या प्रकारची मनःशांती लाभत असे. गाभाऱ्याबाहेरच्या हॉलमध्ये होत्या दत्तगुरु, देवी आणि गणपती मूर्ती, त्यासुद्धा संगमरवरीच्याच. मंदिरासमोर उंबराचं झाड होतं. अशी एकूण ती प्रसन्न आणि सकारात्मक जागा होती. या काही दिवसांची वाईट स्वप्ने, ती मुलगी, तो दर्गा यातून मला बाहेर पडायचं होतं. म्हणून मी साईबाबांना भेटायला नक्कीच जाणार होते आणि मानसीला सुद्धा कॉल करणार होते. झोप येत नव्हती. कूस बदलूनही पाहिली, पण काही उपयोग नव्हता. या 10 दिवसात आलेल्या या अनुभवांचा माझ्या मनावर परिणाम होत होता. हळूहळू उजाडू लागलं. माझं डोकं फारच दुखू लागलं होतं. नेहमीप्रमाणे सगळे कामे आटपून मी आणि माझ्या मामाची मुले नाश्ता करत असतानाच मी सगळ्यांना सांगून टाकलं की आज गावात माझी मावशी म्हणजेच त्यांची आत्या तिला भेटायला जायचं, तसंच साईबाबांच्या मंदिरात सुद्धा जायचं. मी असं म्हणताच हेमाने माझ्याकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. हेमा म्हणाली, काय झालं सारिका, तू ठीक आहेस ना? मी म्हणाले, हो.
सगळं आटपून आम्ही मंदिरात गेलो. मंदिराच्या पहिल्या पायरीवर पाय ठेवल्यावरच जी ऊर्जा मिळाली ती मी शब्दात समजावून सांगू शकत नाही. समोरूनच देवाऱ्यात साईबाबा दिसले. त्यांची ती प्रसन्न मूर्ती पाहून फार बरे वाटले. थोडा वेळ तिथेच रेंगाळून मग मावशीला भेटलो. माझी मावशी प्रेमळ आणि देवभोळी. मला पाहताच तिने मला मिठी मारली. माझ्या मावशीला एक सवय होती, ती आम्ही काही वेडेपणा केला ना की म्हणायची, ए दिवाने, नीट वाग जरा. तिथे समजलं की दिवाने हा शब्द फक्त हिंदीतच नाही, मराठीत पण वापरला जातो. तिच्या तोंडून ते ऐकून खूप हसू यायचं आणि मजा पण यायची. माझ्या मावशीच्या एक मजली बंगल्यात आम्ही दिवसभर गोंधळ घातला. मावशीची मोठी सून म्हणजे आमची वहिनी, तिने आमच्यासाठी नूडल्स बनवली होती. नूडल्स तर खूप वेळा खाल्ले होते, पण तिने कांदा, टॅमॅटो, मिरची वगैरे टाकून बनवलेल्या नूडल्सची मजा अनोखी होती. ही गोष्ट त्यावेळची आहे ज्यावेळेस नूडल्सचे फॅड माजले नव्हते, म्हणजे तो नवीनच अनुभव होता. दुपारचं जेवण तिथेच जेवून आम्ही परतलो. मामाच्या घराबाहेरच्या वरांड्यातच सगळे बसलो होतो. हळूहळू एक एक जण आत झोपायला, टीव्ही बघायला उठून जाऊ लागले. दुपारच्या त्या वेळेत गरम हवा वाहत होती. सगळे गेल्यावर मी ड्रेसच्या खिशातून मोबाईल काढला आणि मानसीचा नंबर फिरवला. खूप वेळा रिंग वाजूनही तिने उचलला नाही. मला वाटले कदाचित कामात व्यस्त असेल, म्हणून मी परत कॉल लावला नाही. रात्री भयाण वाटणारा तो दर्गा दिवसाच्या उजेडात एखाद्या थकलेल्या म्हाताऱ्याप्रमाणे वाटत होता, जसं काही त्याला त्याच्या घरच्यांनी वाऱ्यावर सोडलं होतं. अर्धवट बांधून सोडलेला तो दर्गाही असाच अनाथ वाटत होता. दिवसा गरिबाप्रमाणे वाटणारा हा दर्गा रात्रीच्या भयाण अंधारात तिथे त्या कर्जाच्या झाडाखाली बसणाऱ्या त्या मुलीच्या वर्चस्वाखाली वाटत असे, जसं काय तिथे तिचंच साम्राज्य होतं. त्या मुलीबद्दलची माहिती कशी आणि कुठे मिळेल याचाच विचार मी पूर्ण दिवसभर करत राहिले. तसेच मानसीशी सुद्धा बोलणं होत नसल्याने मला अस्वस्थ वाटू लागले. दुपारचे 2 वाजले होते. एकटी बसले होते. दर्गा आणि घरामधून जाणाऱ्या पायवाटेतून अधूनमधून बऱ्याच बैलगाड्या जात होत्या, ज्यात पोत्यांमधून काहीतरी वाहून नेले जात होते. तलावाच्या दिशेने बैलगाड्या जात होत्या, काही रिकाम्या होऊन परतही येत होत्या. मी विचार करीत बसलेच होते. समोरून जाणाऱ्या एका बैलगाडीतून काहीतरी खाली पडले. मी भरभर त्या पाऊल वाटेवर उतरून ते उचलले. काहीसा मऊ, काहीसा कडक तो चॉकलेटी पदार्थ मी हातात घेऊन बोटांनी दाबून पाहिला तर तो तुटत होता. मी त्याचा वास घेतला तर तो ओळखीचाच वाटत होता, पण डोक्यात येतच नव्हतं की हा वास कसला आहे. मी धावतच आजीजवळ गेले. मी आजीला विचारले, हे काय आहे? आजी म्हणाली, हे तर काळं गुळ आहे, तुला कुठे भेटलं? मी म्हणाले, हे मला एका बैलगाडीतून पडलेलं दिसलं, जे मी उचललं. आजी हसून म्हणाली, अगं हे तर दारू बनवण्यासाठी वापरलं जातं. आपल्या खाडीत दारू बनवली जाते, तिथे हे नेलं जातं. मी म्हणाले, अच्छा, हे आपण खाऊ शकतो का? आजी म्हणाली, हो, काळा गूळ शरीरासाठी चांगला असतो. रक्ताची कमतरता, पचनक्रिया सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे हे काम काळा गूळ करतो. मी म्हणाले, मग ह्यापासून बनवलेली दारू चांगली का? आजी म्हणाली, दारू कुठलीही असो ती हानिकारकच. आजोबाही दारूतच गेले. आपल्या गावात चांगली दारू बनवली जाते, पण मी कधीच म्हणणार नाही की दारू ही चांगली. मी तो गुळाचा खडा आजीला देऊन बाहेर निघून आले. एकामागून एक बैलगाड्या येतच होत्या. मनात आलं की पुन्हा आजीजवळ जावं आणि दर्ग्याबद्दल विचारावं, तसंच स्वप्नात दिसणाऱ्या मुलीबद्दल सांगावं. पण मन धजत नव्हतं, कारण आजी कशी प्रतिक्रिया देईल हे माहीत नव्हतं. मी पुन्हा बाहेर येऊन बसले. कित्येक बैलगाड्या येत होत्या, जात होत्या. खूप विचार करून शेवटी मी पाऊलवाट ओलांडली आणि झाडापाशी पोहोचले. झाडाकडे एक नजर पाहिले आणि पुढे दर्ग्याकडे निघाले. दर्ग्याच्या मागच्या दरवाजात मी उभी होते. मन एकदम खिन्न झालं होतं. असं वाटत होतं की आयुष्यात कधीच चांगलं होणार नाही. त्या वास्तूचीच ती कमाल होती. खूप नकारात्मक ऊर्जा त्या वास्तूत होती. मी तिथून पुढे गेले. आत खूप सारी मोठी दगडं अस्ताव्यस्त पडली होती. माझं मन दुःखी कष्टी झाले असतानाच मध्येच एक सुगंध माझ्या अवतीभोवती पसरला. एक हवेचा झोत माझ्या अवतीभोवती येऊन माझे केस उडवून गेला. मी मन एकवटलं आणि मी जोरात ओरडले, कोण आहेस तू? पुन्हा एकदा एक हवेचा झोत येऊन गेला आणि मला स्पर्शून गेला. माझे मन मला सांगत होते की चल, परत चल. पण मी एवढी धीट झाले होते की माझी तयारी कशासही सामोरं जाण्याची झाली होती. मी माघार न घेता तिथेच बसून राहिले, पण काहीच उपयोग झाला नाही. उलट माझे दर्ग्याबद्दलचे कुतूहल अजून वाढू लागले. मला तिथले वातावरण आवडू लागले. मी सहजच उठून दर्ग्याच्या भिंती पाहू लागले. भिंतीवर काहीतरी कोरले होते. ते वाचण्यासाठी भिंतीवरील तेवढाच भाग मी हाताने पुसला. धूळ उडून माझ्या नाकातोंडात गेली आणि मला थोडा खोकला आला. मी हातानेच तोंडासमोरील धूळ आजूबाजूला केली.
उर्दूमध्ये काहीतरी कोरले होते. मी डोळे बारीक करून तिथे लिहिलेली तारीख वाचू लागले. तसं काही सेकंद नजरेसमोर चमकल्यासारखं झालं आणि ते उर्दू शब्द आपापसात फिरू लागले. मगाशी आलेला तोच सुगंध दरवळला आणि हवेच्या एका झोतात तिथे लिहिलेले शब्द बदलले. तारीख होती 13 जानेवारी 1982. दर्गा दोस्ती की अलामत, भूदान करणारे नामदेव निळकंठ पाटील. एका क्षणात संपूर्ण चित्र बदलले. आजूबाजूचे वातावरण बदलले. धूळ पटापट ओसरून दर्गा नव्यासारखा झाला आणि दर्ग्यात आजूबाजूला लोक फिरताना दिसत होती. माझ्या बाजूने जाणाऱ्या बुरख्यातल्या त्या महिलेला मी हाताने बोलावण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. मी तिच्या मागे मागे दरवाजापर्यंत गेले, पण माझा आवाज कुणालाही जात नव्हता. तिथेच दर्ग्याच्या जाळीदार खिडकीखाली एक म्हातारा पण अंगाने दणकट असा होता आणि सोबत एक 30 एक वर्षाचा मुलगा वाद घालत होते. मुलगा म्हणाला, अब्बू आप मुझ पर भरोसा करो, इस बार मैं आलम चाचा और नामदेव को बहुत अच्छा सबक सिखाऊंगा. अब्बू म्हणाला, जो भी करोगे मुझे पहले बता देना, क्योंकि इस बार मुझे मात नहीं खानी. वैसे क्या सोचा है? मुलगा क्रूर हास्य हसत म्हणाला, बुरा, बहुत ही बुरा. त्याच्या हसण्यात तोही सामील झाला आणि वडिलांसमोर हात पुढे केला. तसं त्याच्या अब्बूने कुर्त्याच्या खिशातून नोटांची गड्डी काढून ठेवली. अब्बू एका बाजूला आणि मुलगा दुसऱ्या बाजूला जायला निघाला. मला कळत नव्हतं कोणाच्या मागे जाऊ, पण मी लगेचच काहीतरी मनात ठरवून त्या मुलाच्या मागे जाण्यास पाऊल टाकले. तसे झरझर क्षणात सगळं बदललं आणि पुन्हा त्या वास्तूचे रूपांतर पडक्या दर्ग्यात झाले. कोण होते ते दोघं आणि कोणाचं वाईट करणार होते? तो मुलगा मला ओळखीचा वाटत होता. त्याला मी कुठेतरी नक्कीच पाहिले होते, पण कुठे का आठवत नाही मला. मी माझ्या स्मरणशक्तीवर जोर देऊन आठवत होते कोण आणि कुठे, पण सगळं व्यर्थ. दर्ग्याच्या त्या बाहेरच्या खोलीत एवढी भयान शांतता होती की एखादी सुई तरी पडली तर ऐकू येईल. मी माझ्या विचारात गर्क असतानाच माझं लक्ष एका आवाजाने वेधलं. दर्ग्याच्या खोलीतील एका कोपऱ्यातून खनखन आवाज येऊ लागला. कुठून तरी वरून बांगड्या जमिनीवर पडत होत्या, फुटत होत्या, काही इतरत्र गोलाकार फिरून जात होत्या. त्यातील एक बांगडी घरंगळत माझ्या पायाशी आली. मी ती बांगडी उचलण्यासाठी खाली वाकले आणि हातात घेतली. ती बांगडी हातात घेताच माझ्या अंगातले सर्व प्राण निघून गेले आणि मला भोवळ येऊ लागले. माझे डोळे बंद होत असताना माझ्या समोर तीच मला दिसली. हो, तीच माझ्याकडे निर्विकार चेहऱ्याने पाहत होती आणि मी धाडकन जमिनीवर कोसळले.